त्यांची व्याही चाकण चाकणकर मॅडमचे एकदम पार्टनर आहेत आणि तुम्ही त्याच्यात भाग घेऊ नका असं तुम्हाला निरोप आहे मॅडम आता आयोजन आहे मॅडम चांगल्या मी पण त्यांच्यावर मी राष्ट्रवादीवर सर त्यांचा निरोप आहे तुम्हाला ते अयोध्येला आहेत आता तर त्यांचा निरोप आहे तुम्ही आता त्या मॅटर मध्ये अजिबात भाग घेऊ नका चालेल साहेब चालेल आणि उद्या त्यांचे ते येत आहेत तिथे जळगावला तर त्यांची तुम्हाला भेट घ्यायला लावली सुनील वट्टडजी हो चालेल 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 मॅडम हा तू नाही मॅडम नाही येणार आहे मॅडम तुम्हाला बॉम्बेला बोलवण्याकरता त्यांना पाठवत आहेत तुम्ही या मेट्रो मध्ये पडू नका असं त्यांचा स्पष्ट निरोप आहे चालेल मी पण राष्ट्रवादीमध्ये अच्छा सर यांचे नाजी दादांचे फार चांगले संबंध आहे पार्टनर आहेत ते सगळे मिनिस्टरवर त्यांची व्याही त्रास होईल निरोप मी पण राष्ट्रवादीमध्ये माझे मोठे बाबा आहे ना आजी गटपदे शिरसाट यशवंत शिरसाट म्हणून ते पण आहे ते तिथं नाशिकला मला माहिती असं पडलं तबा यांची जी प्रॉपर्टी समोरच्या वाल्यांना घेतली आणि आता बघित जागतिक मानव महिला अध्यक्ष कधी सेटलमेंट होत असेल तर आपण करून देऊ म्हणणं असं आहे का तुम्ही कुलूप तोडणार तो जो आहे ना तो बदमाश म्हणूस आहे एकदम असे करू सर्म एकदम बदमाश माणूस आहे आपलं राष्ट्रवादीचं काम आहे हे जे आहेत हे राष्ट्रवादी जे राष्ट्र आहेत नाही राष्ट्रवादी म्हणलं म्हणजे तर मी राष्ट्रवादीवादी जे ना साहेब मग तुम्ही आता ना या मॅटर मध्ये पडू नका ते उद्या येतील त्यांची भेट घ्या अच्छा अच्छा तुम्हाला फोन करून बोलून घेऊ चालेल साहेबांना साहेब साकार कर बोला एक मिनिट साहेबांना बोलून घ्या मग तसं कोणते आपले संदीप साहेब आपले के आय साहेब के आय साहेबांना

हा हा आणि त्यांना सांगून द्या ते परत या कुपोरात तुमच्यावर गुन्हा दाखल करीत नाही मीडमर बोलून घ्या जातो सर हा नमस्कार सर बोला कशाला आपल्यावर गुन्हे दाखल करून घ्यायचा नाही सर नाही सर हे उद्योग नका ना मॅडमच नाव नाव नाही सर माझे मॅडम पासून फोटो पाठवले वाचवटी साहेबांना